सरदार पटेल प्राथमिक शाळेत निपुण महाराष्ट्र या उपक्रमाअंतर्गत आज चावडी वाचन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे अध्यक्षस्थानी होत्या. पालकांच्या उपस्थितीत विद्यार्थी विद्यार्थिनींनी विविध पाठांचे वाचन केले. ज्येष्ठ शिक्षिका रेवती भदाणे यांनी पालकांशी संवाद साधला. त्या म्हणाल्या, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीकडे पालकांनी लक्ष दिले पाहिजे. आपले पाल्य काय करते, काय वाचन करते, त्याला कितपत लेखन येते याकडे वारंवार लक्ष देणे आवश्यक आहे. शिक्षक त्यांची भूमिका शाळेत पार पाडत असतात, त्याचप्रमाणे पालकांनी आपली भूमिका घरात पार पाडावी. त्यातून विद्यार्थ्यांच्या प्रगतीला हातभार लागेल. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे यांनी मार्गदर्शन केले. वाचन लेखन कौशल्यावर भर देण्याचे आवाहन करण्यात आले. सविता पाटील यांनी सूत्रसंचालन केले. राहुल पटेल यांनी आभार मानले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी संयोजन केले.
पढ़ा लिखा भारत, निपुण नया भारत. पढ़ा लिखा भारत, नूतन निपुण भारत, शिक्षित परिपूर्ण भारत, नूतन निपुण भारत, विद्या संपन्ना इंडिया, निपुण सप्तमय इंडिया. निपुण भारत का सपना, सब बच्चे समझे भाषा और गणना.